पण विधिमंडळामध्ये इतके सिनियर आमदार असून, मंत्री असून, राज्याचे उपमुख्यमंत्री असून सुद्धा ते सकाळी कधी गरज पडली तर नऊ वाजता, म्हणजे सकाळपासून त्यांचा सगळा कार्यक्रम सुरू व्हायचा, पण सकाळी दहाच्या ठोक्याला बिलकुल ते विधिमंडळामध्ये हजर असायचे. रात्री उशिरापर्यंत जेव्हा विधिमंडळाचं कामकाज चालायचं तेव्हा सुद्धा दादा तिथेच बसलेले असायचे आणि दिवसभर सुद्धा आपल्या खात्याची कामं सांभाळून सुद्धा ते विधिमंडळामध्ये अगदी नियमित आणि सातत्यानं आणि सतत बसलेले असायचे. यावरून तुम्हाला काय लक्षात येतं की साधे साधे पहिल्या टर्मचे आमदार सुद्धा आपला गोतावळा वाढवण्याच्या भानगडीत इकडे तिकडे फिरताना दिसतात, पी आर करताना दिसतात, करावं, पण त्याला एक मर्यादा असते. विधिमंडळाच्या कामकाजामध्ये तुम्ही सहभागी झालं पाहिजे, सर्व प्रश्नांचा अभ्यास केला पाहिजे आणि दादांसारख्या अत्यंत मुरब्बी अनुभवी नेत्याचा अभ्यास सगळा झालेला असताना सुद्धा ते पूर्ण वेळ विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी व्हायचे.
मंत्रालयातल्या जळीतकांडाविषयी काय सांगाल?
आता मंत्रालयामध्ये ज्या वेळेला आग लागली होती सहाव्या मजल्यावरती, दादा झर झर आपली पावलं त्यांनी टाकली पायऱ्यावरून आणि ते खाली उतरत गेले आणि त्यांना तो अंदाज आला, तो त्यांच्याकडे तेवढी शारीरिक क्षमता होती, स्टॅमिना होता, इतर काही लोक अडकले, पण त्यांना राजकारणी तसेही खूप हुशार असतात आणि त्यांना अंदाज येतो की पुढे काय चाललेलं आहे, काय होऊ शकतं. पण सहाव्या माळ्यावरून लिफ्टचा वापर न करता, आणि त्यावेळेला काही लिफ्ट पण बंद केल्या गेल्या होत्या, दादा झपाझप पावलं टाकत खाली उतरले आणि खाली उतरल्यानंतर त्यांनी गाड्यांच्या काचा सुद्धा फोडल्या, कारण अग्निशमन दलाच्या गाड्यांना तिथे येण्यासाठी वाट मोकळी करून देण्यासाठी त्यांनी पर्वा केली नाही आणि तिथून ते कोऑर्डिनेट करत होते. अर्थात त्यावेळेला कोऑर्डिनेट करणं, समन्वय साधणं फार अवघड होऊन बसतं, इतकं सोपं नसतं. पण आपल्या परीनं पूर्णपणे मैदानात उतरून त्यांनी हे काम केलं होतं. आणि मंत्रालयातल्या मंत्रालयाला आग लागल्यानंतरची त्यांची आठवण अनेक जण सांगतात, उपस्थित पत्रकार, बाकी काही सगळे नेते मंडळी वगैरे किंवा ज्यांचा प्राण वाचला त्यांनी सुद्धा या गोष्टी सांगितलेल्या आहे की अत्यंत तडफेने, कळकळीने ते तिथे समन्वयाचं काम करत होते आणि संकटापासून अनेक लोकांना वाचवण्यासाठी काय धडपड करता येईल, हा एक नेता जेव्हा फ्रंटला समोर येऊन मैदानामध्ये जेव्हा लढतो तेव्हा त्याचा इम्पॅक्ट खूप वेगळा असतो. आणि म्हणूनच त्यांच्या कार्यकर्त्यांना ते किती फटकळ वागत असतील किंवा रोखटोक बोलत असतील त्याचा ते राग न मानता त्यांना हे माहीत होतं की अजित पवार हे आपल्या मदतीला, संकटाला अर्ध्या रात्री धावून येतील, हा विश्वास त्यांनी कमावला आणि कार्यकर्त्यांमध्येच जायला त्यांना आवडायचं. यापूर्वीच्या काही दिवसांच्या पूर्वीच्या भाषणामध्ये त्यांनी सुद्धा सांगितलं.
प्रशासनावरती वचक असणारा एकमेव नेता अशी अजितदादांची एक वेगळी ओळख आहे. म्हणजे आपण बघतो की काही नेते अधिकाऱ्यांना झापत असतात, परंतु अजित पवार जेव्हा झापायचे त्यावेळी त्यांना त्या सगळ्या तांत्रिक माहिती जी आहे ती त्यांच्याकडे असायची.
याचं कारण असं की प्रशासकीय बडे अधिकारी, म्हणजे I P S अधिकारी असतील, I S अधिकारी असतील, यांच्यासोबत डील करणं इतकंसं सोपं नसतं आणि खूप कमी महाराष्ट्रातल्या नेत्यांना प्रशासनावर हुकूमत करता आली किंवा पकड बसवता आली. शरद पवार असतील, यशवंतराव चव्हाणांचे दाखले दिले जातात, पण आपण आता हयात असणारे विलासराव देशमुखांची होती, अशोक चव्हाणांची होती, नारायण राणेंचीही पकड होती. देवेंद्र फडणवीस यांना सुरुवातीच्या काळात त्रास झाला, पण नंतर त्यांनी ती पकड बसवली, मांड बसवली प्रशासनावर आणि नंतरच्या दुसऱ्या खेपेत सुद्धा त्यांनी चांगली पकड बसवली. अजित पवारांचं नाव सुद्धा यासाठी घेतलं जातं की अजित पवारांना तुम्ही इंग्रजीत भाषण करताना, इंग्रजीत बोलताना कधी बघितलंय का? पण अजित पवार आपल्या ग्रामीण लहेजामध्ये बोलायचे, एक्सक्यूज मी. आपण साधारणतः म्हणतो की एक्सक्यूज मी असा, पण दादांची ती शैली होती, प्रत्येकाची आपली एक स्टाईल असते. तर दादा त्या पद्धतीने इंग्रजी शब्दांचा काही मोजका वापर करायचा, पण इतकं सगळं इंग्रजीचा खूप अभ्यास नसेल किंवा इंग्रजी बोलत नसतील, पण तरी सुद्धा इंग्रजी कागदपत्रांचा अभ्यास तर मात्र त्यांना जरूर असेल आणि त्याचं नीट आकलन असेल. मला असं वाटतं या वसंतदादा पाटलांच्या संदर्भात ते सांगितलं जातं की राज्यशाखा ढालताना इतकी मोठी जबाबदारी पार पाडत असताना सुद्धा एक अद्भुत कौशल्य हे नेत्यांकडे असतं, ते अजित पवारांकडे होतं. आणि म्हणून प्रशासनाला हे माहीत होतं की या व्यक्तीचा अभ्यास खूप मोठा आहे, अगदी तपशिलात जाऊन हा व्यक्ती अभ्यास करतो आणि त्यानंतर बैठकांना हजेरी लावतो आणि नंतरच आपल्याला जे काही सांगतो ते त्यांच्या अनुभवातून, अभ्यासातून सांगत असतो. त्यामुळे या व्यक्तीला बनचुकेपणा आवडत नाही. त्यामुळे दादा बऱ्याचदा करड्या आवाजात बोलताना आपल्याला पाहायला मिळेल.